हॅलो.
हे पहा, आतापर्यंत ज्या झालेल्या दोन बाऱ्या त्यांना जसा शांततेचा आश्रय दिला, त्याचप्रमाणे पुढील सुद्धा होणारा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला अशी शांततेचा आश्रय द्याल अशी आशा बाळगतो. त्याचप्रमाणे आताच कोतिरवाली मंडळी यांनी इथे जाहीर केलं की शाहीर कृष्णा चौधरी यांची भावजाई देवाज्ञा झालेली आहे. तरी पण आम्ही सुद्धा जय भैरवनाथ तमाशा कलापथक मौजे घराडी त्यांच्याही दुःखामध्ये आम्ही सामील आहोत. त्याचप्रमाणे एक मिनिटाची का होईना आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
ऐकलं का?
हा बोला, हा बोला शाहीर.
शाहिरांनी त्यांच्या पद्धतीनं कार्यक्रम केलेला आहे, बरोबर आहे ना?
हो होय,
आपण आपल्या पद्धतीनं करायचं आहे.
करायचं आहे.
हा, त्यामुळे सुरुवात करा आता.
होय हा, पण शाहीर थोडासा विषयाकडे वळूया आपण, कारण शाहीरांनी हा
हा जो विषय सोडलेला आहे,
शाहीर आपण म्हटलात की उत्तर हे सत्यच असावं. शाहीर आमच्या सद्गुरूने तसेच आमच्या गुरुवर्याने आमच्यावर संस्कारच तसे केलेले आहेत. उत्तर मिळालं तर आज नाही उद्या, ज्याप्रमाणे आपण 17 वर्षे तुमची आमची भेट झाली त्याचप्रमाणे याही पुढे आता होईल. शक्य झाल्यास उत्तर तुमच्या ग्रंथाला पटेल असेच आम्ही देऊ यापुढे, परंतु उत्तर हे सत्यच असणार, असत्य नसणार.
ऐकलं का?
हा बोला.
प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, परंतु त्याला कुठलीच बाजू दिलेली नाही, बरोबर आहे ना?
होय, अगदी नाही दिलेली. होय,
जर एखादी कुठली बाजू असती केला असता, जरूर केला असता.
तर आम्ही विचार प्रयत्न केला त्या ठिकाणी. हो नक्कीच
आणि जर बाजू द्यायची नसेल तर सूर्योदयापर्यंत हमखास अगदी प्रयत्न करणार.
नसेल. होय, नक्कीच नक्कीच करणार.
हा,
हा हॅलो ते
हॅलो हॅलो. संत घराणं पाहे माझ ज्ञानाचा सागर भरला.
संत घराणा पाहाव माझा ज्ञानाचा सागर भरला, या सागरे हरदास मत वाटला, या सागरे